D N A news Nashik, शोध सत्याचा.
उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश राज्य सरकारनं कठोर नियमावली आणि कायदा करत होत असलेल्या बेकायदेशीर धर्मांतराला आळा बसवण्यासाठी ठोस पावलं उचलली आहेत. याच पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्र राज्य सरकारनं देखील कडक कायदे बनवून त्यांची अंमलबजावणी करावी आणि लव जिहादला आळा घालावा अशी मागणी करत नाशिकच्या सकल हिंदू समाजाच्या वतीनं बुधवारी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सकल हिंदू समाजाच्या समन्वयकांकडून निदर्शने देखील करण्यात आली. दरम्यान गोहत्या बंदी कायदा आणि लँड जिहाद प्रतिबंधक कायदा देखील तीव्र करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर या सर्व मागण्यांबाबत राज्य सरकारनं येत्या पंधरा दिवसात उपाययोजना केल्या नाही तर आगामी काळात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.